नमस्कार शेतकरी मित्र, आज आपण आपल्या केसर आंब्याच्या बागेत आलो आहोत. बघा, आपला केसर आंब्याचा बाग 2.5 वर्षाचा आहे आणि हे 2.5 वर्ष, काही झाडाला 2.5 वर्ष, काही 3 वर्ष, 2.5 वर्षच झाले. आणि शेतकरी मित्र, आपण हा केसर आंबा लावलेला आहे आणि तो जम्बो केसर आंबा तुम्ही आपण पाहू शकता शेतकरी मित्र. बघा हा केसर आंबा, हा बघा, हे पहा, हा बघा कसा आहे. हा बघा ही साईज बघा, कमीत कमी 5 इंच हा आंबा आहे, 4 ते 5 इंच आंबा आहे. बघा साईज एकदम मस्त पैकी. सध्या झाडाला खूप कमी फळ लागले, आपण पाहू शकता शेतकरी मित्र हो. झाडांना सध्या काही झाडांना 10 20 10 20 असं बघा, आपण यावर्षी हे फळ धरले. हा बघा, आपण पाहू शकता. हा बघा शेतकरी मित्र, हा बघा हे जम्बो आंबा, हा बघा पहा, हे असे विषय काही वेळ झाली उन्हाने. हा बघा हे पहा, हा बघा हे बारीक आहे. हा बघा हे असे आता याला हे आता पाडाला याला तरी 20 दिवस टाइम आहे. तर शेतकरी मित्र, आपण आपल्या आंब्याचा बाग काही जर त्रुटी आढळल्यास आपल्याला कमेंटद्वारे कळवा, का काय अडचण येईल किंवा माझ्या आमच्याकडून काही जर चूक झाली असेल ते म्हणजे आपल्या कमेंटद्वारे आणखी देखील चुकामध्ये सुधारणा होऊ शकते. बघा पण आपण सध्या ह्या वर्षी नॉर्मल असे एक एक 10 20 10 20 फळ लागले आपल्या आंब्याला. हा बघा हे पहा, हा बघा असे काहीला 10 काहीला 20 असे फळ लागले. झाड आपले बारीक आहेत, या वर्षी धरायचा नव्हता, पण आपण ट्रायल बेसवर काही झाडं चांगली झाडं आहेत मोठे असे धरलेलं आहे. हा काही पाय असे सगळ्या झाडाला तोर आलता. आणि आपण काय केलेलं, प्रत्येक झाडा फवारणी केली, पण जरा या वर्षी थोडी पाणी दिल्यामुळे तोर याला पूर्ण झाडाला निघला नाही. आपण मधीच या झाडाला पाणी दिलं शेतकऱ्यांचं. हा काय पहा, आपली केसर आंब्याची बाग 2.5 वर्षाची आहे आणि बऱ्याच झाडांना आपल्या तरी हे 700 झाडे 2 एकर मध्ये 700 750 ते या झाडांना जवळपास 100 ते 200 झाडांना पीक आलेले, 5 6 10 पहिला 25 असे आंबे लागलेले आहेत. हा आपण पाहू शकता शेतकरी मित्र. हा हा जम्बो आंबा आहे. हा बघा जम्बो केशर काय आहे बारीक साईज, पण बारीक फक्त पाण्यामुळे राहिली बारीक. हा बघा काही झाड आपल्या आणखी बारीक आहे, तर पुढच्या वर्षी चांगली सुधारणा होईल. बघा अशा प्रकारची.
पण शेतकरी मित्र, बघा शेतकरी मित्र, आपण हे पूर्ण व्यवस्थापन हे आपण युट्यूबच्या माध्यमातून केले, कारण युट्यूबला कशा प्रकारे काय कटाई आणि त्याचे नियोजन काय करायचे आपण युट्यूबद्वारे पाहिलं आहे. हा पहा शेतकरी मित्र, असे काही झाडाला असे जास्त आंबे तर काहीला कमी येतं. पण बघा जम्बोच केसर आहे, पण उन्हामुळं ह्या वर्षी याला पाला कमी आणि झाड बारीक असल्यामुळं उन्हाचा चांगला अपकार झाला आहे. शेतकरी मित्र, आपण हे पाहू शकता. हे उन्हामुळं काय झालं, हे ठिगळं पडलं त्या आंब्याला, काय आंब्याला ठिगळं आणि काही आंबा हे पहा आपण शेतकरी मित्र, काय आंबा चांगला आहे. हा काय पहा चांगले बऱ्यापैकी. तर यावर्षी आपला बाग नव्हता धरायचा, पण आपण त्या बेसवर हा यावर्षी बाग धरला कसा होतो आणि आपली क्वालिटी कशी निघते आंब्याची या बेसवर धरला. तर पुढच्या वर्षी चांगला आपल्याला माल धरता येईल आणि नियोजन देखील पुढच्या वर्षी चांगलं करता येईल. आता ह्या वर्षी आपण खूप काही तुम्ही शिकलो ह्या वर्षी, काय करायची फवारणी कोणती करायची, काय करायचं. आता पहा शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या जरी बाग लावायचा असेल तर पहा अशा जम्बो साईज जम्बो लावा, नसता लहान साईज लावायचं लहान लावा. पण शेतकरी मित्र, जम्बो साईज लावल्यानंतर चांगला माल पण चांगला लागतो आणि साईज पण मोठी होते, पण फंट्या मोडण्याची शक्यता जास्त आहे जम्बो साईजची. पहा मित्र, आपल्या जर आपलं काय जर नियोजन चुकत असेल तर आपल्याला नियोजन करा. पहा शेतकरी मित्र, अशा हा काही जम्बो केसर बघा फंटी मोडून पडली व काल वाऱ्यामुळे. हा काय पहा काल वाऱ्यामुळे पण हा पहा हे जम्बो केसर आहे, काल वाऱ्यामुळे तो आंब गळून पडला. तर शेतकरी मित्र, आता पुढच्या वर्षी काही अशी ताजी अपडेट आंब्याची नवीन नवीन आपल्यास आपण देणार आहोत. आणि आपली ताजी अपडेट आंब्याची अधिक माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये शेतकरी मित्र. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.